बघाय जायचंय आपल्याला वेड ऊनकून ठेवू केटीएम घेऊन आलोस लगेच सोडतो माझा तो व्हिडिओ एकच नंबर आलाय मी फेसबुक ला सोडतो सेल्फी आलाय आता पर्यटवाडीच्या वादळ फोन कामतय चंदू चल लवकर मरायचा कोत करावा लागला त्या दावखने त्यानला आयो मेल रे माझा मोबाईल नाही रे रे अर्पण मराय लागलाय तरी मोबाईल मोबाईल करतो वाई सकाळ बातमी बघितल्याशिवाय येत नाही नमस्कार पी चोवीस तास एक पाऊल मागे चॅनल मध्ये सर्वांचे स्वागत आजच्या शिळ्या बातम्या काल संध्याकाळी परिटवाडी ते राशीन बस क्रमांक एम एच सोळा चारशे वीस ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने चार पलट्या झाल्या बस घसरत घसरत विहिरीत पडली परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एस टीला बांधून एस टी वर काढली एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल परिटवाडी गावात भरणार नवरदेवांचा बाजार मुलीच्या बापांना सुवर्ण संधी परिटवाडी गावचे प्रसिद्ध केशभूषाकार ज्ञानेश्वर पंडित यांनी नुकताच एका तासात तलवारीने हजार दाड्या करण्याचा विक्रम केल्याने त्यांची वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुक मध्ये नोंद परिटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व दगडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात या बरोबर आजचे बातमीपत्र संपले नमस्कार मी सकाळीच पळ चल राबुराव लवकर चल मधीच व्हायचा खेळ पटाल लागली कळ ना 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 नाव काय दोन दिवस झालं दिस नाही कुठे गेलाय काय नो फोनच लाव लाग आता छबू हॅलो मी छबुराव बोलतोय इकडून आबुराव बोलतोय बोल की कस काय फोन केला अरे दोन दिवस झालं काय दिसा ना छबुराव मग कुठंय सध्या दोन दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय अरे दोन दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं नुसत्या धडधड धडधाक नुसता डबल किल नुसता हेडशॉर्ट अरे आंघूळ सुद्धा किल नाही तसंच आलो इकडं ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं लईच डेंजर आहे र तू आपलं कामात तसलं असत अरे तुला पाठल्याची बोराची बातमी कळाली का र काय झालं अरे धडकलं किती फोनवर बोलत बोलता बोलता अर लईच वाईट झालं तू भेटायला गेलता का अर आज तर घराच्या बाहेर निघलोय जाऊ थोड्या वेळाने भेटाय अरे जाऊ लगेच सकाळ सकाळ पाटलाच्या घरी हातरी होईल अरे तू कुठं बसलाय अरे हे काय खडकाच्या महाग आणि तू कुठं बसलाय हे काय माळ झाडाच्या महाग बसलोय मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय हा काय मी हा दिसला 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 बस खाली धुआधी नाही तर होईन राहडा उरक लवकर धु वत पाणी तोटा तो आता जेडपी च तिकीट सुद्धा मलाच मिळलं पाहिजेत हेडशॉट हेडशॉट चिकन डिनर भूया हेड शॉट चिकन राम राम पाटील राम राम पाटील अरे काय चालले ह्या पाटलाच्या घरात वाओ ब्यूटीफुल हेड शॉट हेड शॉट चिकन डिनर मागच्या वेळेस पण फसावलंय करते पर वाटज लावली पाटलाच्या घरी नाही सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे अरपाटलाच घरी काय झाले आपण आलोय कशाला काहीतरी आयडिया करला का बघा आता मी काय करतो ओय अर मी मरत लागतय माझा मोबाईल ले मरण कनेक्शन आहे अहो पाटील आम्ही तुमच्या पोराला भेटायला आणि तुमचं काय चाललंय काय चुकलं आमचं काय चुकलं आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच वर बोलताय तुमचं आमच्याकडे लक्षच नाही दोन्ही पोरा मोबाईल मध्ये गेम खेळते काय लिमिट अटिल तुम्हाला माहिती का पोरग कस पडलं नाही बुवा कसं पोरग गाडी मोबाईलवर बोलत होतं एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला मग काय धडाकल पडलं काय सनिया काय ऐकतोय मी हे ओ सानिया चिमने इकडे Tujah pun mobile ban, tujah mobile mula. आता कसं बोल्ल पाटील ठेवा आता दोन चार कप चा ठेव ग कप कडक हा मित्रांनो आणि पालकांनो मोबाईल जितका चांगला आहे तितकाच घातकसुद्धा आहे तुम्हाला निरोगी आयुष्य आनंदाने जगायचे असेल तर मोबाईलचा वापर गरजेपुरताच करा मुलांना अभ्यासापुरताच मोबाईल द्या गेम खेळण्यासाठी मुलांना अजिबात मोबाईल देऊ नका त्यांचे डोळे डोके मन स्वास्थ्य बिघडवू नका आणि हो सर्वात महत्वाची अगोदर आई वडिलांनी मोबाईलचा अतिरिक्त अतिरेक टाळा मुलांसमोर नको ते व्हिडिओ शॉर्ट्स रील्स अजिबात पाहू नका स्वस्त रहा मस्त रहा धन्यवाद धन्यवाद हा सुंदर असं हस्त नाटिका या ठिकाणी सादर केलेला आहे मोबाईलचे दुष्परिणाम